बुलढाणा जिल्हा हादरला. शेत विक्रीच्या वादावरून मुलानंच केली आई वडिलांची हत्या. बुलढाणा जिल्ह्यातील अमडापूर पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या ग्राम किन्ही सवडत, तालुका चिखली येथील पोलीस पाटील श्रीकृष्ण धंदरे यांनी अमडापूर पोलीस स्टेशनला माहिती दिली की महादेव त्र्यंबक चोपडे व कलावती महादेव चोपडे हे दोघे त्यांच्या घरामध्ये रक्तबंबाळ अवस्थेत बाजीवर पडलेले आहेत. यावरून ठाणेदार निखिल निर्मळ यांनी तात्काळ पोलीस ताफ्यासह किन्ही सवडत येथे जाऊन घराची पाहणी केली असता महादेव चोपडे वय वर्ष 75 व कलावती चोपडे वय वर्ष 70 पती पत्नी लाकडी बाजीवर रक्तभांबळ अवस्थेत मरण पावलेले दिसले. घटनेची माहिती ठाणेदार निखिल निर्मळ यांनी पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना दिली. सदर ठिकाणी फॉरेन्सिक टीम बुलढाणा यांना पाचारण करण्यात आलं. फॉरेन्सिक टीमच्या मदतीनं आवश्यक पुरावे गोळा करण्यात आले आणि पंचनामा करण्यात आला. मृतकाचं प्रेत शवविच्छेदनासाठी चिखली येथे पाठविण्यात आलं. सदर घटनेची फिर्याद प्रल्हाद महादेव चोपडे वय 38 वर्ष या मोठ्या मुलानं दिली. मृतक महादेव चोपडे यांनी त्यांचे जवळ असलेली जमीनपैकी 1.5 एकर शेती दोनही मुलांच्या नावानं बक्षीसपत्र दिली होती. नंतर काही दिवसातच महादेव चोपडे यांनी 2 एकर शेती विक्री काढली होती. मुलगा गणेश आई वडिलांना म्हणाला, शेती विक्री करू नका, परंतु त्यांनी काही ऐकलं नाही. म्हणून आई वडिलांसोबत वाद झाला आणि आरोपी मुलगा गणेश यानं आई वडिलांच्या डोक्यात कशानं तरी वार करून जखमी केलं, त्यांना जीवानीशी ठार मारलं. अशा तक्रारीवरून अपनंबर 321/2025 कलम 103(1) भारतीय न्यायसंहिता 2023 नुसार गुन्हा दाखल करून आरोपी गणेश चोपडेला अटक करून न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. न्यायालयानं पोलीस कस्टडी रिमांड दिलाय. अधिक तपास ठाणेदार निखिल निर्मळ करत आहेत.